चालला. घोडा उडवीत कुणी पळाला, कुणी सांडणी घे हाताला, घे हाताला. टाक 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 टाक. अहो ही ताक जेवण संपायची वेळ आली. आता ही 33 देवांची पुढं नावं सांगणार अशी आपण. <laughs> नको नको नको, चाल बदला का? अहो पळापळी आहे, शर्यत आहे, पहिला क्रमांक येण्याची घाई आहे, यातलं काहीच तुमच्या चालीमध्ये जन्माला येत नाहीये. तुम्ही सुरात गाता इतकंच मला कळू शकताय. मग काय करायचं? अरे हत्तीवरुनी कोणी चालला, घोडा उडवीत कोणी पळाला, कोणी सांडणी घे हाताला, शेला घेऊन कोणी उठा, उंटावरती कोणी बसला, उंटावरती कोणी बसला, हंसराज घेऊ मदतीला, हंसराज घेऊ. हा हा, आता जरा पळापळ वाटते. म्हणते मिळवूया मानस पहिला, सारे गेले प्रदक्षिणेला, सारे गेले प्रदक्षिणेला, सारे गेले प्रदक्षिणेला, सारे गेले प्रदक्षिणेला. अहो सारे गेले प्रदक्षिणेला, गेले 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 गेले, गणपती गेले नाहीत. म्हणून ब्रह्मदेवाने प्रश्न केला, का गणेशा वाहनाची भीती वाटते की काय? का सगळ्यांपेक्षा आपलं वाहन फारच कमजोर आहे, मूषक वाहनवरनं कसं काय जमावं? गणेश म्हणाले, वाहनाची भीती नाही, हे शाबूत असल्यामुळे तुमच्या प्रश्नातली खोच मला कळली आहे. 3 वेळेला पृथ्वीला प्रदक्षिणा करायच्या आहेत, फेऱ्या नव्हे. फेऱ्या व्यायामासाठी मारतात किंवा ज्ञानासाठी मारतात, प्रदक्षिणा ही पुण्य मिळवण्यासाठी केली जाते. तुमच्या प्रश्नाचा रोखच हा आहे, 3 पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य सगळ्यात आधी जो मिळवील तो बुद्धिवान ठरणार आहे. त्या प्रश्नातला अर्थ ज्याला कळला ती स्कॉलरशिपची परीक्षा, तो स्कॉलर ठरला त्यामुळे. आणि हे पुण्य मिळवायचं असेल तर ही धावाधाव कशासाठी? उंदराला घेऊन कैलास पर्वतावरती गेलेत आणि माता पित्यासी वंदुने 3 प्रदक्षिणा त्या ते घालुने गजानन आला सभास्थानी, बुद्धिदान दान शोभला.
आई वडिलांना स्पीड प्रदक्षिणा करून परत आले. खूपच लवकर आले होते, त्यामुळं त्या मनाने बाकी सगळे पळापळ करून आले. त्यांनी बघितलं गणपती जागचे हल्ले सुद्धा नाहीत. हल्ले नाहीत म्हटल्याबरोबर मग टिंगल टवाळीला काय कमी ऊत येईल. <laughs> आता संप्रदायाची दिंडी. अनेक मुलांना वृत्त माहीत नाही. तो मी शाळेतल्या शिक्षकाला पण विचारतो, वृत्त म्हणजे काय? तो म्हणला बातमी. हे तुझं उत्तर बरोबर आहे, पण मी साहित्य ह्या विषयामध्ये आपल्याशी बोलत होतो. खरं म्हणजे वृत्त या शब्दाचा सोपा अर्थ कविता करण्याचा एक ठराविक नियम. असे अनेक नियम असतात, त्या प्रत्येक नियमाला वेगवेगळी नावं तुम्ही देऊ शकता. दिंडी या वृत्तामध्ये आपण खूप गाणी पूर्वी ऐकली आहेत. पूर्वी शाळेची प्रार्थना सुद्धा दिंडीच होती. सुखी सगळ्यांना ठेव देवराया, मागणे हे आमुचे तुझा पाया, ठेव आई वडिलास तू कुशालो, तरी जमावू ते आम्हाला गिणील. साधारणतः ही कविता करण्याची पद्धत म्हणजे दिंडी. आता याच वृत्तामध्ये गणपतीची ही जरा टिंगल टवाळी केलेली लिहिलेली आहे, पण या चालीत टिंगलीची मजा नाही येणार. समजा त्या चार ओळी नुसत्या म्हटल्या तर काय लंबोदर वक्रतुंड पंत, पैज हरुनी बैसला से निवांत, कसा धावे उंदीर म्हणून शांत, हसे ब्रह्मा गणराज. हे चाली बरोबर झालं, मजा नाही आलेली. संगीताचा कीर्तनामधला उपयोग तो जो भाव आहे तो अधिक खुलवणं. धने सा नि प म प ग ग म रे सा सा म म प ग म नि द धनी सा नि सा रे सा रे ग ग सा धनी सा नि प म म नि ध नि सा नि प म म प ग ग ग ग म रे सा. असा जरा एखादा बहार पकडायचा आणि काय लंबोदर वक्रतुंड पंत, काय लंबोदर वक्रतुंड पंत, काय लंबोदर वक्रतुंड पंत, काय पैज हरुनी बैसला से निवांत, पैज हरुनी पैज पैज हरुनी बैसला से निवांत, पैज हरुनी बैसला से निवांत, कसा धावे उंदीर.
म्हणून शांत कसा धावे उंदीर, म्हणून शांत कसा धावे, अहो कसा धावे, अहो कसा धावे, कसा धावे. हा, आता उंदीर नाही धावला तरी आपण धावायचं. कसा धावे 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 धावे, कसा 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 धावे उंदीर म्हणून शांत, हसे ब्रह्मा गण राज साजले, हसे ब्रह्मा गण राज साजले, काय लंबोदर वक्रतुंड पंत, काय पंत काय. गणेश नुसते हसले. बुद्धिवंतांची काही काळ टिंगलटवाळी होतच राहते. बुद्धिवंतांनी आपण शांत राहून बुद्धी आहे असं दाखवावं. हो, गाढव आपल्यावर ओरडतं म्हणून आपण जर गाढवावर ओरडायला लागलो तर प्रश्नच पडायचा, गाढव कोण? तू माणूस आहेस ना, तू शांत राहा ना, तो तसाच आहे, तर त्याला कोण ओरडावं, त्याला पात्रच आहे ते, जाऊ दे. आणि मग ब्रह्मदेवाने निर्णय दिला. काही शब्द मी मुद्दाम आग्रहाने आपल्या कानावर घालतोय. निर्णय सहसा निकाल शब्द सांगू नये, त्या शब्दामध्ये थोडा विचित्र वास येतो. शाळेचा निकाल लागला, त्याच्यात शुभ संदेश फार कमी मिळतो. निकाल लागणं, पार पडणं. हो ना, काल आमचं नाटक होतं, अगदी कालचा कार्यक्रम पार पडला. भीती अशी वाटते की तुम्हाला नक्की काय म्हणायचंय, साशंक होतो. पडला, मग त्याला सोपा शब्द संपन्न झाला, छान झाला, कालचा कार्यक्रम उत्तम झाला. पार पडला हा शब्द, किंवा निरंजन लावताना हा समय पेटवा, हो काय पेटवा हा शब्दासाठी वेगळे सण आहेत आपल्याकडे. पूजेच्या वेळेला नका त्या समयला पेटवायला लावू. काही काही सांकेतिक शब्द सांगितलेच पाहिजे. तसं गुणपत्रिका मिळणं, मार्कशीटच्या ऐवजी हा शब्द वापरला, निर्णय लागला शाळेचा, छान असे शब्द वापरता येतात. निर्णय जाहीर केला, तुम्ही हरला सारे जण, विजयी झाला गजानन, अग्रपूजेचा मान त्या विण अन्य नको.
मनाविरुद्ध घोषणा झाली, खूप गडबड केली लोकांनी, पण ब्रह्मदेवाने उत्तर दिलं, आपुली माता असे पृथ्वी, पिता भगवान मूर्ती बरवी, तया टाकून धावा धावी वृथा केली तुम्ही. एक सुंदर संदेश आपल्याला कथा देऊन जाते. सगळं जग नको फिरू, व्यवसायाच्या निमित्ताने फिरावं लागलं तर फिर, पण 3 वेळेला काय 300 वेळा जग फिरल्यानंतर जी बुद्धी मिळेल, जी अक्कल मिळेल, जी ज्ञानमयता मिळेल, ती आई वडिलांपाशी 3 मिनिटं बसलास तरी मिळेल. तो आशीर्वाद जो मिळेल तो इथे मिळेल बाळा तुला. बाकीच्या ठिकाणी ज्ञानवृद्धी होईल, ज्ञान वेगळं अक्कल वेगळी, बुद्धी वेगळी अक्कल वेगळी. बुद्धी कशी वापरावी हे कळायला अक्कल लागते, अक्कल नसली तर बुद्धी घाण पडते. तुमचे दागिने पॉलिश करून देतो साहेब, दागिने गेले माणूस गेला, दागिने देणारा वकील आणि नेणारा दुसरी नापास. म्हणजे देणाऱ्याला फक्त बुद्धी आणि पळवणाऱ्याला अक्कल. ते तू इतका शहाणा असताना तू कसा मूर्ख करता येतो ह्याची त्याला बरोबर गोष्ट माहिती आहे. त्यामुळे जी बुद्धिमत्ता तुला 300 वेळा सुद्धा जग फिरून नाही मिळणार ती आई वडिलांच्या पाशी तुला मिळणार आहे बाळा. गणेशाने आपल्याला प्रकर्षाने त्यांच्या सर्व कथातून माता पितरांबद्दलचा आनंदित आदर दाखवला, आनंदित. आणि आज थोडं दुर्दैवाने त्याच गणेशासमोर एक दुःख सांगावं असं वाटतं की कित्येक क्लास 1 ऑफिसरचे 22-22 खोल्यांचे बंगले बघितले आणि त्यातला वैभवशाली गणेशोत्सव बघितलाय, पण ज्या उत्सवात आई वडिलांना स्थान नाही अशीच घरं जास्त बघितली आहेत. अगदी इंदोरच्या रेल्वे स्टेशनवर थांबलो होतो, पुढची आगगाडी यायची म्हणून वाट पाहत होतो, कोणी भिकारी येऊन गेला समोर, दृष्टी आड केला, पण समोरच्या कॅन्टीनवाल्याने त्याला खायला दिलं. उगाचच मनात आलं म्हणून कॅन्टीनवाल्याशी बोललो की तुम्ही अशी भीक देता म्हणून हे भिकारी माजलेत. तो कॅन्टीनवाला म्हटला, साहेब भिकारी नाहीये, हा स्टेशनचा मालक आहे, याच्याकडून आम्ही या स्टॉलची परवानगी घेतली. मग हा असा का आहे? आता याला पेन्शन पुरता पोरं नेतात, त्याची सही करून पैसे ताब्यात घेतात आणि याला प्लॅटफॉर्मवर भीक मागायला पाठवतात. एवढे पैसे आणशील तर जेवायला घालतो म्हणतात. या माणसाला त्याची लाज वाटते, आम्ही त्याला खाऊ घालतोय. आणि डोळ्यासमोर ब्रह्मांड उभं राहिलं माझ्या. याच माणसांच्या याच कार्ट्यांचा गणपती उत्सवात मी किर्तन करून निघालो होतो.
काय त्या गणेशोत्सवाची गंमत शिल्लक राहिली मला सांगा. मी गणेश तत्व जोपर्यंत आपल्या मनामनापर्यंत पोचवू शकलो नाही, माता पितरांबद्दलचा आदर जिथे मनामनापर्यंत पोचवता आला नाही, तिथे त्या गणेशोत्सवाच्या सजावटीला, त्या खिरापतीला, गणेशोत्सवाच्या अलंकारांना काही किंमत तशी राहत नाही. खरी अलंकारांची किंमत ही नीतिमूल्यामध्ये आहे. मी माझा आदर कसा व्यक्त करतो, मी माझ्या आईवडिलांची स्वप्न कशी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो. अरे सासू सासरे तर सोडून द्या साहेब, गणपतीची पूजा करताना किमान बांगड्या हातात घाल असं आईनं म्हटलं तर तिच्या विरुद्ध तक्रार चौकीत करणाऱ्या पोरी आहेत. आणि आमच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते. म्हणलं गदा म्हणजे काय हे माहिती आहे का? आणि काय ग बांगडी घातली काय नाही घातली काय, गणपतीला काय फरक पडतो? अहो गणपती खूप लांब राहिला, प्रश्न तुझ्या आईचा आहे, तिला फरक पडतोय ना. मग माझ्या घरातल्या मला सांभाळणाऱ्या एका माणसाचं मन मला राखता येत नाही, मी का गणपती माझ्यावर प्रसन्न होण्याची इच्छा करतोय मूर्खासारखी? परमेश्वर खूप दूर आहे बाबा, परमेश्वराची ही जी जिवंत चित्र आहेत यांना तर प्रसन्न करण्याचा प्रयत्न कर, ही प्रसन्न झाली तर पुढच्या प्रसन्नतेचा विचार होणार आहे. असा विचार लक्षात घेऊन आज मुद्दाम हा ओंकार प्रधान रूप गणेशाचे अभंग आपल्या समोर मांडला. आज पंडितजींची जी भावना आहे तीच भावना माझ्याही मनामध्ये आहे. ते या सत्काराबद्दल काहीतरी उत्तर द्या, आपलं मनोगत सांगा असं त्यांची इच्छा आहे. ते मी बोलणार आहे, पण ते उत्तरंगामध्ये बोलणार आहे. तूर्त फक्त एकदा अभंगाचा आठव करतो, तो मात्र आपल्या लोकप्रिय चालीमध्ये जो लोकांना माहिती असलेल्या चालीत करतो. एक क्षण भजन करूया आणि मग आख्यानामध्ये मी माझ्या सत्काराच्या उत्तराबद्दल बोलेन. स स रे ग प द सा द प ग रे ग सा रे ग प द सा रे द सा प द ग प रे ग.
आमचे चिरंजीव जेव्हा लहान होते तेव्हा ते म्हणायचे, बाबा बहुतेक लोक शांत बसावे म्हणून तुम्ही गाण्याच्या आधी सूचना देता, सारे गप बसा. आता मी गाणं म्हणणार आहे ना, सारे गप बसा. हा, गप्प बसून ऐकणं काही सोपं नाहीये, साधं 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 नाहीये. आणि जर गप्प नाही बसला तर धप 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 मार मिळेल हो. अरे छानपैकी एकाग्र चित्त करून भगवंताच्या चरणाकडे जायचं. पग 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 म्हणजे पाय. मग सुखाचे मिळणार गरे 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 गरे. आणि हे म्हणाले की काय करायचं, काय करायचं म्हणजे सारे गरे खा, गप गप गरे खा. काय गंमत आहे नाही, सुरांमध्ये सुद्धा बरंच काही बोलता येतं. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ते तीर्ण देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणी गेला, ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न तो हा गजानन माय बाप. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, वेदवाणी. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाची या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार.